नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट घेणार आहोत. तर नवीन शासन निर्णय आहे, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक शासन निर्णय जाहीर झालेला आहे. काही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी 4 वर्षाचे जे कर्ज आहे त्या कर्जावरील व्याज माफ करण्यात आलेलं आहे. शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. 2014 व 2015 आणि 2016 या वर्षात शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्जावरील जे व्याज आहे ते शासनाद्वारे दिलं जाणार आहे. याबाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या व्याजमाफीचा लाभ शेतकऱ्यांना कशा प्रकारे मिळणार आहे आणि यामध्ये काय नियम व अटी दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या Shetiudyoglive या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर येतील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आपण इथे पाहू शकता माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी तसेच सन 2014-15 या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन 2015-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील 4 वर्षाचे 6% दराने व्याज शासनामार्फत अदा करण्याबाबतचा शासन निर्णय नुकताच जाहीर झालेला आहे. 12 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाद्वारे जाहीर करण्यात आला. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. तर या शासन निर्णयामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, त्याचबरोबर शासन निर्णय सुद्धा दिलेला आहे, तो आपण थोडक्यात पाहूया. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्यांबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 9/2/2023 रोजी तसेच माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 5/9/2023 रोजी झालेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी तसेच 2014 व 2015 या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन 2015-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील 4 वर्षांचे 6% दराने होणारे जे व्याज आहे हे शासनामार्फत सरसकट अदा करण्याची मागणी करण्यात आलेली होती. सदर बैठकीतील निर्णयास अनुसरून जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक 8/11/2023 व दिनांक 9/11/2023 च्या पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर केला होता. तर या प्रस्तावानुसार आणि या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केला. शासन निर्णय आपण खाली पाहू शकता. माहे फेब्रुवारी व मार्च 2015 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट या शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे जिल्हाधिकारी तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत. अपघातग्रस्त 11,783 शेतकऱ्यांना 3 महिन्यांच्या व्याजमाफीची कमाल रक्कम रुपये 271.46 लक्ष म्हणजेच 2,71,46,000. अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी कार्यक्रम या योजनेअंतर्गत अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामधील जे शेतकरी असतील ज्यांचे नुकसान अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेलं आहे, ज्यांच्या शेतीपिकाचं शेतमालाचं नुकसान झालेलं आहे, अशा 11,783 शेतकऱ्यांना 3 महिन्यांच्या व्याजमाफीची कमाल जी रक्कम आहे ती 271.46 लाख रुपये एवढी रक्कम कर्जावरील व्याजमाफी कार्यक्रम या योजनेअंतर्गत अदा केली जाणार आहे. त्याचबरोबर खाली एकदा आपण पाहू शकता, 2014-15 या वर्षातील पीक कर्जाचे पुनर्गठन झालेल्या शेतकऱ्यांनी सन 2015-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील 4 वर्षाचे 6% दराने होणारे जे व्याज आहे ते कमाल रुपये एकूण 498.85 लाख रुपये रूपांतरित कर्जाचा वार्षिक हप्ता विहित मुदतीत परत करण्याची व हे शेतकरी नैसर्गिक आपत्तीने बाधित असल्याची अट शिथिल करून रूपांतरित कर्जावरील व्याजमाफी योजनेअंतर्गत संबंधित शेतकऱ्यांना अदा करण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 2014 व 15 या वर्षातील पीक कर्ज आहे, त्या पीक कर्ज पुनर्गठन ज्या शेतकऱ्यांनी केलं ते जे पुनर्गठन झाले 2015-16मध्ये, अशा शेतकऱ्यांना त्यांचं जे संपूर्ण वर्षाचं व्याज आहे व पुढील 4 वर्षाचं जे 6% दराने व्याज राहणार आहे ते व्याज एकूण 498.85 लाख रुपये एवढी रक्कम महाराष्ट्र शासनाद्वारे शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. ही रक्कम व्याजमाफी म्हणून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर उपरोक्त दोन्ही योजनांतर्गत निधी खालील अटींच्या अधीन राहून वितरित करण्यात येणार आहेत. तर यामध्ये आपल्याला 2 ते 3 अटी देण्यात आल्या आहेत की त्या या अटींच्या अधीन राहून ही जी रक्कम आहे, ही जी व्याजमाफी आहे ती करण्यात येणार आहे. तर त्या अटी काय आहेत आपण पाहूयात की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या योजनांचा लाभ घेतलेले शेतकरी सदर शासन निर्णयात योजनांचा लाभ घेण्यास पात्र असणार नाही. तर मित्रांनो, इथे आता जे शेतकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या योजनांचा लाभ घेतलेला आहे, ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी या योजनांद्वारे झालेली आहे अशा शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ दिला जाणार नाही, या योजनेसाठी ते पात्र राहणार नाही. त्यानंतर नंबर 2ची अट आपण पाहू शकता, उपरोक्त दोन्ही योजनांसाठी या शासन निर्णयान्वये एक विशेष बाब म्हणून लाभ देण्यात येणार आहे. सदर बाब पूर्वोदाहरण म्हणून गणली जाणार नाही. त्याचबरोबर 3 नंबरची अट आपण पाहू शकता, या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांचे प्रस्ताव संबंधित बँकांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरी यांचे कार्यालयाकडे दाखल करावे. अशा प्रकारच्या 3 महत्त्वाच्या अटी यामध्ये देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा शासन निर्णय होता. रत्नागिरी जिल्ह्यातील जे शेतकरी बाधित असतील, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, अवेळी पावसामुळे झालं असेल किंवा गारपिटीमुळे झाले असेल, अशा शेतकऱ्यांना आता त्यांच्या कर्जावरील व्याजमाफीचा लाभ दिला जाणार आहे. शासनाद्वारे त्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतो. या अपडेटबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही शंका असतील, कमेंट असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर आपण नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी, अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या माहितीसाठी, शासन निर्णयाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.